आज आहे घटस्थापनेचा दिवस चौथा, तारीख आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. आजचा रंग आहे पिवळा आणि आजच्या देवीचं रूप आहे कुष्मांडा. तर ही कुष्मांडा देवी आपल्याला आनंद प्राप्त करते, त्याचबरोबर समृद्धी सुद्धा प्राप्त करते. आणि कुष्मांडा देवी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक ऊर्जेचं रूप आहे. माणसाला बघा वाईट विचार हे करावे लागत नाहीत, ते आपोआप आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये येत असतात. परंतु सकारात्मक विचार मात्र परिस्थिती बदलवण्यासाठी किंवा सकारात्मक राहण्यासाठी स्वतःहून ते सतत करावे लागतात. म्हणजे वाईट गोष्टी ह्या आपोआप येत असतात आणि चांगल्या गोष्टींचा विचार मात्र जाणून बुजून करावा लागतो. तर ही सकारात्मक विचार करण्याची जी ऊर्जा आहे तीच ही आपल्याला कुष्मांडा देवी देत असते. आजचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा बऱ्याच जणांना आवडतो बघा. हा रंग उत्साह आणि नवीन ऊर्जा देतो. आजचा रंग आणि देवीचं रूप हे सगळंच आज ऊर्जा आणि उत्साह आणि पॉझिटिव्ह ऊर्जा देणार आहे. कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग आणि आजची रांगोळी हे कमेंट करून नक्की सांगा.